अतूट नात्याचा स्नेह गोडवा गोकुळच्या मधुर बासुंदी आणि श्रीखंडासोबत वाढवा.
गेल्या 43 वर्षांमध्ये गुडाळेश्वर पतसंस्थेने केवळ व्यवसाय न करता व्यवसाय पलीकडे सामाजिक बांधिलकी जोपासली आहे, असे प्रतिपादन गुडाळेश्वर पतसंस्थेचे संस्थापक AD Patil यांनी केले. गुडाळ, तालुका radhanagari येथील श्री गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या 43व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. प्रारंभी संस्थेचे चेअरमन अभिजित आनंदराव पाटील यांनी उपस्थित सभासदांचे स्वागत केले. अहवाल वाचन पतसंस्थेचे व्यवस्थापक दत्तात्रय पाटील यांनी केले. यावेळी गुडाळेश्वर पतसंस्थेने चेअरमन अभिजित आनंदराव पाटील म्हणाले, पैशांवर विश्वास ठेवण्यापेक्षा विश्वासावर पैसा ठेवा. हा ब्रँड विश्वासार्हता निर्माण करून सतत ऑडिट वर्ग अ मिळवून राज्यस्तरावरील पुरस्कार मिळवलेली गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेने म्हणून kolhapur जिल्ह्यात नावलौकिक मिळवला आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीने गुडाळेश्वर पतसंस्थेस दीपस्तंभ पुरस्कार 2024 जाहीर झाल्याबद्दल संस्थेचे संस्थापक भोगावतीचे माजी संचालक AD Patil, chairman Abhijit Patil तसेच सर्व संचालकांचा सत्कार करण्यात आला. गुडाळेश्वर पतसंस्थेच्या वतीने पोलीस, आरोग्य सेवक, अभियंता, आरोग्य, पत्रकार, सेवानिवृत्त भोगावती कामगार, भोगावती तोडणी ओढणी वाहतूक कंत्राटदार, 10वी 12वी शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन AD Patil, sarpanch Shivani Prakash Hujare, vice chairman Deepak Charapale, संचालक अनंत तेली, बाळासो बर्गे, कृष्णात बर्गे, धनाजी पाटील, हिंदुराव पाटील, दत्तात्रय पाटील, उत्तम ढेरे, नामदेव पाटील, बाजीराव पाटील, शिवाजी पाटील, प्रकाश कांबळे, शुभांगी जाधव, राजश्री पाटील आदी विविध संस्थेचे पदाधिकारी, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.